पूर्ण होतं, स्वप्नांना दिशा मिळतं, स्वप्नांना उमेद मिळतं, ते एकमेव ठिकाण म्हणजे GK Academy. विद्यार्थी मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून आपण जी पॉलिटिकल सायन्स जी सिरीज चालू केली होती ती सिरीज आपण कंटिन्यू करतोय. फक्त काल आपलं लेक्चर झालं नाही कारण की माझी तब्येत थोडी खराब होती, त्यामुळे मला सेशन घेता आलं नाही. बट विद्यार्थी मित्रांनो, ही जी सिरीज आहे आपण थांबवणार नाही आहोत. जरी एखादी दिवस मागे पुढे जरी झालो तरी आपण ही सिरीज कंटिन्यू करणार आहे, तुम्हाला माहिती असेल. विद्यार्थी मित्रांनो, आज पॉलिटिकल सायन्स पेपर टू मधला टॉपिक थ्री असणार आहे. ठीक आहे, आणि या टॉपिकमध्ये आपण विद्यार्थी मित्रांनो काय घेणार माहिती तुम्हाला, रिप्रेझेंटेशन अँड पार्टिसिपेशन म्हणजे सहभाग, बरोबर, आणि प्रतिनिधित्व या मुद्द्याला घेऊन आपण चर्चा करणार आहे. मग याच्यामध्ये काय असतं, पॉलिटिकल पार्टीज राहतं, प्रेशर ग्रुप्स असतात, सोशल मुवमेंट्स असतात, म्हणजे सहकारी चळवळी आपण ज्याला म्हणतो, in advance industrial and developing societies, बरोबर. तर हे आपल्याला एक विद्यार्थी मित्रांनो एक याचा म्हणजे इंट्रोडक्शन घ्यायचं आहे की हे कशा पद्धतीने इव्हॉल्व्ह होतात आणि कशा पद्धतीने आपल्याला समजून घेता येतं की या सध्याच्या इंडस्ट्रियलाइज युगामध्ये, डेव्हलप युगामध्ये या प्र प्रतिनिधित्व आणि सहभागाचे राजकारण कशा पद्धतीने चालतं हे आपल्याला इथून समजून येतील. ठीक आहे, तर चला आज आपण राजकीय प्रक्रिया आणि सामाजिक बदलांमध्ये प्रतिनिधित्व आणि सहभागाच्या भूमिकेबद्दल सखोल चर्चा करणार आहोत, डिस्कशन करणार आहोत. शासन आणि नागरिकांमधील संबंधांना आकार देणाऱ्या या दोन मूलभूत संकल्पना आपण समजून घेऊयात. म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, शासन आणि सिटीजन म्हणजे नागरिक, बरोबर, यामध्ये जे रिलेशन आहे ते रिलेशन आपण दोन पद्धतीने समजून घेऊ शकतो. एक प्रतिनिधित्व, बरोबर, आणि दुसरं सहभाग. विद्यार्थी मित्रांनो, इथे प्रतिनिधित्व जेव्हा येतं तर आपण काय करतो, आपण आपले प्रतिनिधी निवडून देतो आणि त्या प्रतिनिधींमार्फत आपण या देशाचं शासन चालवलं जातं. म्हणजे नागरिक काय करतं, प्रतिनिधी निवडतात. हे प्रतिनिधी, एक मिनिटाचा वेट करा, आपण काय करतो विद्यार्थी मित्रांनो, हे जे नागरिक आहेत प्रतिनिधी निवडतात आणि हे प्रतिनिधी मग शासन व्यवस्था चालवतात, बरोबर. आणि कधीमध्ये काय होतं, जिथे प्रत्यक्ष लोकशाही असतं तिथेच विद्यार्थी मित्रांनो या नागरिकांचा डायरेक्ट सहभाग होतात आणि शासन पद्धती इम्प्लिमेंट करतात, बरोबर. तर आपल्याला या सेशनमध्ये काय करू समजायचं आहे की शासन आणि नागरिक यामधले जे रिलेशन आहे ते कशा पद्धतीने इव्हॉल्व्ह होतं हे आपल्याला इथून समजून घ्यायचं आहे. आपण प्रगत आणि औद्योगिक समाज, विकसनशील समाज दोन्हीमधील प्रतिनिधित्व आणि सहभागाचे बारकावे तपासणार आहोत, तसेच आधुनिक बदल आणि त्याचा लोकशाहीवर होणारा परिणाम आपण समजून घेणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, लोकशाहीला आपण या पद्धतीने रिप्रेझेंट करतो.
त्यानंतर या लोकशाहीला आपण प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष पद्धतीमध्ये डिफाईन करतो. प्रत्यक्षला आपण डायरेक्ट डेमोक्रेसी आणि अप्रत्यक्षला आपण इनडायरेक्ट डेमोक्रेसी असं म्हणतो. डायरेक्ट डेमोक्रेसी म्हणजे काय? बाय the people, बरोबर, for the people, of the people आणि टू the people. लोकांनी लोकांच्या कल्याणासाठी चालवलेली शासन पद्धती म्हणजे डायरेक्ट डेमोक्रेसी. इनडायरेक्ट डेमोक्रेसी म्हणजे काय रे? लोकांच्या प्रतिनिधींनी लोकांच्या प्रतिनिधींनी लोकांच्या कल्याणासाठी चालवलेली शासन पद्धती म्हणजे अप्रत्यक्ष लोकशाही. यामध्ये पुन्हा दोन प्रकारच्या येतं, एक प्रेसिडेन्शियल फॉर्म ऑफ गव्हर्नमेंट म्हणजे अध्यक्षीय शासन प्रणाली आणि दुसरं येतं parliamentary parliamentary form of government. Presidential बघायला गेलो तर उदाहरण युएसए, पार्लिमेंटरी बघायला गेलो तर इंडिया, बरोबर. म्हणजे आपल्या देशाची जी शासन व्यवस्था आहे आणि आपल्या देशाचे जे नागरिक आहे किंवा या जगाचे नागरिक आहे, तर या दोघांचं रिलेशन हे प्रत्यक्ष पद्धतीने होतं की अप्रत्यक्ष पद्धतीने होतं हे आपल्याला या सेशनच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे. ठीक आहे. प्रतिनिधित्व, सहभाग याच्या मूलभूत संकल्पना काय ते आपण पहिले समजून घेऊया. आता तुम्हाला सांगितलं प्रतिनिधित्व म्हणजे पार्टिसिपेशन वालं, ठीक आहे, सॉरी रिप्रेझेंटेशन वालं, बरोबर, आणि सहभाग वाला म्हणजे पार्टिसिपेशन. ठीक आहे, आता आपण समजून घेऊ. प्रतिनिधित्व मध्ये काय असेल की या संकल्पनेमध्ये थेट नागरिक शासनामध्ये सहभाग घेतात का? नाही, शासनामध्ये भाग घेत नाही, थेट नागरिक भाग घेत नाही, बरोबर. मग काय करतात की जे नागरिक आहे काही आपले प्रतिनिधी निवडून देतात, प्रतिनिधी निवडून देतात आणि हे प्रतिनिधी काय करतात, देशाची शासन व्यवस्था डिफाईन करते किंवा विद्यार्थी मित्रांनो याला इम्प्लिमेंट करते असं आपण म्हणतो. हे लोकशाहीचे व्यवस्थेचे आधारस्तंभ आहे, जिथे लोकप्रतिनिधी मतदारांच्या आकांक्षा गरजा संसदेमध्ये मांडतात. म्हणजे आपण आपले प्रतिनिधी निवडतो, ते प्रतिनिधी मग आपले विधानसभेमध्ये काही थॉट मांडतात आणि काही प्रतिनिधी जे खासदार असतात हे केंद्र सरकारमध्ये म्हणजे संसदेमध्ये आपले थॉट मांडतात, बरोबर. मग सहभागामध्ये काय असतं, सहभागमध्ये नागरिक थेट किंवा अप्रत्यक्षरित्या शासन प्रक्रियेमध्ये सहभागी होतात. या निवडणुकीमध्ये मतदान करणे, आंदोलने, चळवळी, दबावगट, सामाजिक माध्यमांद्वारे सार्वजनिक धोरणावर प्रभाव टाकणे इत्यादींचा समावेश होतो. म्हणजे काय, आपल्याला कधीमध्ये असं म्हणता येतं की लोकांचा डायरेक्टली सुद्धा सहभाग होऊ शकतो, जसं स्वित्झर्लंड या देशामध्ये.
लोकांचा डायरेक्टली सहभाग आहे आणि कुठे मध्ये विद्यार्थी मित्रांनो अप्रत्यक्षरित्या सुद्धा सहभाग दिसतो. जसं की तुम्ही बघितलं शेतकरी आंदोलन झाले, त्यामुळे बघा फार्मर बिल्स मागे घेण्यात आले, म्हणजे लोकांच्या म्हणण्यानुसार त्या ठिकाणी रूल्स अँड रेग्युलेशन बनतं असं म्हणू शकतो, बरोबर. इनडायरेक्टली प्रतिनिधित्व आणि सहभाग हे दोन्ही लोकशाहीचे अविभाज्य भाग आहे, जे नागरिकांना शासनाशी जोडतात. आता जर तुम्ही बघत असाल सर हे आम्हाला दिसत नाही, जे इथे काही पीपीटीज मध्ये काही स्मॉल फॉन्टमध्ये आहे, तर डोंट वरी, हे सगळ्या नोट्स तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला नाही दिसत आहे तर उद्यापासून मी हा जो फॉन्ट आहे वाढवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तुम्हाला दिसेल. पण I hope तुम्हाला या ज्या पीपीटीज दिसत असेल त्या खूप सुंदर आणि खूप छान वाटत असेल, है की नाही. प्रतिनिधित्व हे स्थिर शासन सुनिश्चित करते, सहभाग हे शासनाला अधिक जबाबदार आणि नागरिकाभिमुख बनवते. म्हणजे इथे बघा खूप सुंदर लाईन म्हटलेली यांनी, प्रतिनिधित्व हे स्थिर शासन सुनिश्चित करते आणि सहभाग हा शासनाला अधिक जबाबदार आणि पीपल सेंट्रिक बनवतो. हा लक्षात. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो प्रगत म्हणजे डेव्हलप इंडस्ट्रियलायझेशन सोसायटी मधील राजकीय पक्ष आणि त्यांचे वैशिष्ट्य कशा पद्धतीने इव्हॉल्व्ह झालेले आहेत ते आपल्याला या स्लाइडच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे, बरोबर. डेमोक्रेटिक इक्वॅलिटी फॉर ऑल. तर तुम्ही जर बघितलं असेल ना पीपीटी तर जबरदस्त बनवल्यात आहेत मी. प्रगत औद्योगिक समाजामध्ये राजकीय पक्षांची रचन रचना अत्यंत विकसित असते. हे पक्ष मुख्यतः विचारसरणीवर आधारित असतात, जिथे नियमित निवडणुका आणि पक्षांतर्गत लोकशाहीवर दिला भर दिला जातो. म्हणजे पाच वर्षानंतर आफ्टर एव्हरी फाईव्ह इयर्स नंतर जसं आपल्या भारतामध्ये इलेक्शन होतं तसंच या प्रगत राष्ट्रांमध्ये सुद्धा एक ठराविक पिरियड नंतर इलेक्शन होत असते. विकसित पक्ष रचना, या पक्षांची अंतर्गत लोकशाही मजबूत असते, नियमित निवडणुका होतात आणि विचारसरणीवर आधारित राजकारण केले जाते. उदाहरणार्थ अमेरिकेतील रिपब्लिकन आणि डेमोक्रॅट्स, ब्रिटनमधील लेबर आणि कन्झर्वेटिव्ह पक्ष. जर तुम्ही बघितलं असेल विद्यार्थी मित्रांनो, अमेरिकेमध्ये रिपब्लिकन जी पार्टीज आहे आणि दुसरी पार्टी आहे डेमोक्रॅट्स, यांची जी विचारधारा आहे ही डेव्हलपमेंटला आधारित आहे. जसं आपल्या भारतामध्ये आपण एखाद्या धर्माच्या आघाडीवर इलेक्शन लढवतो तर इथे ते, ते न करता इथं डेव्हलपमेंटलच्या आधारावर निवडणूक लढवली जाते. विविध मतदारसंघ समूहांवर लक्ष, म्हणजे काय, इथे एकाच घटक नाही तर वेगवेगळ्या घट घटकांना एकत्र घेऊन निवडणूक लढवली जाते. त्यामध्ये युवक असतात, महिला असतात, वृद्ध असतात, अल्पसंख्याक गट, इतक्या समूहांना एकत्र घेऊन विद्यार्थ्यांना निवडणूक लढवली जाते. त्यांच्या गरजांवर आधारित कार्यक्रम आखले जातात. या समाजात राजकीय पक्ष केवळ निवडणुकीपुरते मर्यादित नसून ते धोरण निर्मिती, सार्वजनिक वादविवाद, लोकशाहीला बळकट करण्याची महत्वाची भूमिका बजावतात. तर तुम्ही आता बघत असाल, तुमच्या लक्षात येईल.
आपल्या भारतामध्ये जे विरोधी पक्ष आहेत ते कसे पक्ष आहेत तुम्हाला माहित असेल, कारण की आज विरोधी पक्ष एक त्याला काय म्हणतो अपोजिट पॉलिटिकल पार्टीची प्रत्यक्षपणे भूमिका बजावत नाही आहे, कारण की जो मेजॉरिटी पक्ष आहे तो खूप स्ट्रॉंग आहे, बरोबर. नेक्स्ट, प्रगत औद्योगिक समाजातील दबाव गट आणि सामाजिक चळवळी. प्रगत औद्योगिक समाज समाजांमध्ये दबाव गट आणि सामाजिक चळवळी राजकीय सहभागाचे एक माध्यम असून त्यांची भूमिका धोरण निर्मितीवर प्रभाव टाकण्यात आणि सार्वजनिक हिताचे रक्षण करण्यात महत्वाचे असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही बघितलं असेल काही महिन्यांच्या अगोदर कॅनडामध्ये जिथले जे पी एम होते त्यांच्या विरोधात खूप मोठ्या प्रमाणात जन आंदोलन करण्यात आले होते. सेम अमेरिकेमध्ये सुद्धा ट्रम्पच्या विरोधात आता त्यांनी इराणमध्ये जे आंदोलन केलं, इथे सुद्धा मोठ्या मोठ्या सामाजिक चळवळी घडवण्यात आल्या, बरोबर, आणि सरकारवर प्रेशर टाकण्याचं नियंत्रण सुद्धा करण्यात आलं. यामध्ये दबाव गट, व्यवस्थित लॉबिंग व्यवस्था, सामाजिक चळवळी, जागतिक प्रभाव. दबाव गटामध्ये या समाजात व्यावसायिक लॉबी, पर्यावरणीयवादी जो गट आहे तो कामगार संघटना, दबाव गट व्यवस्थितपणे काम करतात. आता मी तुम्हाला जर ऐकलं असेल काही दिवसांच्या अगोदर तुमच्या लक्षात असेल की आपल्या कुठे दिल्लीला विद्यार्थी मित्रांनो एक इश्यू झाला, जे बेसमेंटला कोचिंग सेंटर होतं, तुम्हाला माहित असेल, नाव मी घेत नाही, X Y Z coaching centre होतं. आणि त्या कोचिंग सेंटरमध्ये मुलं विद्यार्थी मित्रांनो असताना पाऊस आला आणि पाऊस आल्यानंतर जे काही त्या <coughs> सेंटरमध्ये घडलं, मुलं मरण पावले, बरोबर, त्यांना बाहेर येता नाही आलं, पाणी ड्रास्टिकली वाढलं आणि मुलं मरण पावले. तर त्यामुळे काय झालं होतं, जो ओल्ड राजेंद्र नगर आहे इथून जे युपीएससी चे कोचिंग सेंटर आहे त्याला शिफ्ट करायचं होतं दुसऱ्या एरियामध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, तिथल्या लोकांनी त्या क्लासेसवाले आणि सोबत प्लस लोकांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सरकारवर प्रेशर आणलं आणि सरकारला सांगितलं की बाबा हे पॉसिबल नाही, आम्ही म्हणजे हटूच दिलं नाही, म्हणजे ज्या ठिकाणी क्लासेस आहेत त्याच ठिकाणी आहे. म्हणजे काय केलं, एक व्यावसायिक लॉबी तयार झाली, एक युपीएससी कोचिंग क्लासेसवाल्यांची लॉबी तयार झाली, तिथल्या नागरिकांची लॉबी तयार झाली, कारण त्या नागरिकांना मार्केट मिळालं होतं, रूम्स, स्वतःचा घर बनवलं त्यांनी, रूम रेंटनी द्यायला सुरुवात केली. हॉटेल्स खूप मोठ्या प्रमाणात, ते ऑलमोस्ट म्हणजे आपल्याला असं दिसतं की कोचिंग क्लासेस म्हणजे छोटं मोठं नाही आहे, हे बिलियन्सचा खेळ असतो. म्हणून तिथल्या सगळ्या लोकांनी सरकारवर प्रेशर आणलं आणि विद्यार्थी मित्रांनो त्यांची लॉबीज तयार झाली आणि तिथून ती जे त्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी क्लासेस आहेत. अमेरिकेतील नॅशनल रायफल असोसिएशन, युरोपमधील ग्रीन पीस यासारखी उदाहरणे अनेक आपला पॉवरफुल दबावगट दिसतात या समाजामध्ये. त्यानंतर सामाजिक चळवळी, Black Lives Matter, feminist movement, L G B T Q movement यासारख्या चळवळींचा जागतिक प्रभाव दिसून येतो. या चळवळी उच्च संघटित असून सोशल मीडियाचा प्रचंड वापर करून धोरणावर थेट परिणाम करत आहेत. हे थेट हे गट आणि चळवळी केवळ सरकारवर दबाव आणत नाही, तर सामाजिक न्यायासाठी आणि विविध मुद्द्यांसाठी समाजामध्ये जनजागृता जागृती निर्माण करते. ठीक आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, विकसनशील समाजातील राजकीय पक्ष म्हणजे डेव्हलपिंग समाजातील राजकीय पक्ष आणि त्यांचे स्वरूप सुद्धा आपल्याला या ठिकाणी समजून घेणं अत्यंत गरजेचे आहे. आणि तुम्हाला जर पीपीटी पाहून पाहून तर खूपच छान वाटत असेल असं मला वाटतं. भलेही विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हे जर दिसत नसेल मी जे लिहिलेलं आहे, तर उद्यापासून आपण त्याचा फॉन्ट वाढवूया आणि या ज्या संपूर्ण पीपीटीज आहे तुम्हाला मिळणार आहे. फक्त माझी एकच अट आहे, तुम्ही मला मेसेज करा, नाहीतर मी तुम्हाला शेअर कुठे करू. हा माझा मोबाईल नंबर आहे, तुम्ही मला इथे मेसेज करू शकता. Triple nine seven two double four four one two इथे केला तरी चालेल, बरोबर. आणि तुम्ही जेव्हा लेक्चरला येतात तर तुम्ही याला लाईक पण करत चला, लेक्चरला लाईक करा, शेअर करा विद्यार्थी मित्रांनो, आणि सबस्क्राईब करायचं सुद्धा विसरू नका, जेणेकरून काय होईल, आपण अधिक का अधिक लोकांपर्यंत पोहोचू. आणि जर आपण अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचलो तर काय होईल विद्यार्थी मित्रांनो माहिती आहे तुम्हाला की मला सुद्धा एक मोटिवेशन मिळेल की अजून मुलांना खूप काही आपल्याकडनं द्यायचं आहे, है की नाही. तो एवढं तरी माझ्यासाठी करा. आणि आपण तुम्हाला जर माहिती असेल तर हे सगळे सेशन्स घेणार आहोत, आपण कुठेच थांबणार नाही आहोत बरं, आपण कुठेच नाही थांबणार आहोत. आपला हा सिलेबसचा जो ओरिएंटेशन चालू आहे तेही होईल, त्याच्यानंतर आपण याचा डिटेल अनालिसिस करणार आहोत, तेही आपलं होणार आहे, हो की नाही. चला, विकसनशील समाजामध्ये आतापर्यंत डेव्हलप होतं, आता इथे काय विकसनशील म्हणजे डेव्हलपिंग समाजामध्ये राजकीय पक्षाचे स्वरूप औद्योगिक समाजापेक्षा वेगळे असते, जिथे जात, धर्म, प्रांत यावर राजकारण अधिक प्रबळ बनते. <coughs> आपल्या भारतावर जात, धर्म, प्रांतावर आधुनिक जे राजकारण आहे आपल्याकडे दिसून येते. या देशांमध्ये राजकीय पक्ष अने अनेकदा वि, विशिष्ट जातीय, धार्मिक आणि प्रादेशिक गटांच्या हिताचे प्रतिनिधित्व करतात, ज्यामुळे समाजातील ध्रुवीकरण वाढू लागते. काय छोटे छोटे पक्ष तयार व्हायला सुरुवात होते.
व्यक्तिपूजा आणि घराणेशाही. व्यक्तिपूजा मोदीजींना आज लोक देवापेक्षा जास्त महत्त्व देत आहे. घराणेशाही काँग्रेस, व्यक्तिपूजा घराणेशाही यासारख्या प्रवृत्तीमुळे पक्षांतर्गत लोकशाहीचा अभाव दिसून येतो. नेतृत्व विशिष्ट कुटुंबापर्यंत मर्यादित होतं. जसं तुम्ही बघितलं असेल काँग्रेसमध्ये विशिष्ट कुटुंबापुरते मर्यादित आहे आणि व्यक्तिपूजा जर मोदींचं उदाहरण झालं. तुटक आणि अस्थिर पक्षव्यवस्था. पक्षांमध्ये विचारधारक एक जिनीसपणा कमी असतो, कारण शिवसेना, इकडे मनसे गट, एन सी पी, राष्ट्रवादी काँग्रेस तुम्हाला माहित आहे. त्यामुळे पक्षांतर आघाडी सरकारमध्ये अस्थिरता दिसून, महाराष्ट्राचं जबरदस्त उदाहरण आहे की नाही. यामुळे अनेकदा राजकीय अस्थिरता निर्माण होणे आणि धोरणात्मक नीतींवर नकारात्मक परिणाम आपल्याला दिसून येतो. विकसनशील समाजातील दबाव गट, सामाजिक चळवळी एक दृष्टी. आतापर्यंत आपण बघितलं विद्यार्थी मित्रांनो मागच्या स्लाइडच्या पहिल्याच्या स्लाइड त्या डेव्हलप मधल्या, आता विकसनशील म्हणजे भारतातल्या समजा असंघटित स्वरूप, दबाव गट आणि सामाजिक चळवळी हक्कांसाठी संघर्ष. विकसनशील देशांमध्ये स्वातंत्र्य आणि सशक्त दबाव गट कमी असतात. शेतकरी, व्यापारी आणि स्थानिक उद्योगांचे गट अनेकदा असंघटितपणे काम करतात. काही वेळा गट हिंसक देखील होऊ शकतात, जसे भारतात झालेले भारत बंद आंदोलन. म्हणजे याच्यामध्ये आहे ना काय होतं की सेपरेटली काम करतात ते, व्यापारी असो, शेतकरी असो, स्थानिक उद्योग उद्योजक गट असो किंवा आता रिसेंटली झालेला गोव्यामध्ये नाही का डॉक्टरांचं असोसिएशन, बरोबर, हे प्रेशर ग्रुप्स आहे. हे काय करतात, नेहमी सेपरेटली काम करण्याचं काम करतात आणि कधी मध्ये हिंसक वळण सुद्धा घेतात. येथील सामाजिक चळवळी प्रामुख्याने हक्कांसाठी लढणाऱ्या असतात. जाती विरोधात, भ्रष्टाचार विरोधात, महिला हक्क चळवळी प्रमुख असतात. अण्णा हजारे याचे भ्रष्टाचार विरोधी आंदोलन, नर्मदा बचाव याचे प्रमुख उदाहरणे आपल्याला भारतामध्ये बघायला मिळतो. चिपको मुवमेंट आहे, त्यानंतर अण्णा हजारेंची चळवळ आहे, हे आपल्याला भारतामध्ये दिसून येतो. या चळवळी अनेकदा सरकारच्या धोरण प्रभाव टाकण्यात यशस्वी असतात आणि सोबत सोबतच सामाजिक गतींना आपण विद्यार्थी मित्रांनो इथे या विकसनशील मध्ये प्रभाव सुद्धा दिसून येतो. प्रगत आणि विकसनशील समाजातील प्रमुख फरक प्रतिनिधित्व आणि सहभागांतर्गत प्रगत आणि विकसनशील समाजामध्ये काही मूलभूत फरक आहेत जे त्यांच्या राजकीय प्रणालीला आकार देतात. घटक: प्रगत औद्योगिक समाज, विकसनशील समाज. मतदानाचा टक्का किती असतो? स्थिर आणि जास्त असतो. म्हणजे मतदान जास्तीत जास्त लोक करतात प्रगत समाजामध्ये, ज्याला आपण डेव्हलप म्हणतो. हे झालं डेव्हलपिंग.
बरोबर. डेव्हलप म्हणजे काय, ऑलरेडी डेव्हलप झालेला आहे, आणि डेव्हलपिंग म्हणजे काय की तो चाललाय डेव्हलप डेव्हलपकडे. राजकीय शिक्षण चांगले आहे, बरोबर, इथे मर्यादित आहे आणि ग्रामीण भागामध्ये तर खूपच कमी आहे. माध्यमांचा वापर प्रभावी, सोशल मीडिया आधारित, पारंपरिक सोशल मीडिया दोन्ही पण अपूर्णच पोहोच, म्हणजे लोकांपर्यंत, शेवटच्या व्यक्तींपर्यंत ते पोहोचत नाही. सामाजिक समस्या, मानवी हक्क, पर्यावरण आणि स्त्री हक्कांवर जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात बघितलं जातं. इथे गरिबी, जातीयता, भ्रष्टाचार आणि धर्माधिरात आधारित संघर्ष तुम्हाला मोठ्या प्रमाणात बघायला मिळेल. हे फरक दर्शवत की राजकीय सहभाग आणि प्रतिनिधित्व समाजातले वेगवेगळ्या विकसित होते. म्हणजे तुम्ही जर बघितलं असेल, तुमच्या तर लक्षात येत असेल विद्यार्थी मित्रांनो की या प्रगत म्हणजे डेव्हलप आणि डेव्हलपिंग समाजामधील जो प्रमुख फरक आहे हे तुम्हाला लक्षात येतो, बरोबर. त्याच्यानंतर आधुनिक बदल, सोशल मीडिया आणि जागतिकीकरणाचा प्रभाव आपल्याला बघायला दिसून दिसून येतो. आधुनिक युगात सोशल मीडिया, जागतिकीकरण हे दोन्ही समाजातील राजकीय प्रक्रिया आणि सहभागावर मोठा परिणाम टाकत आहे. सोशल मीडियाचा प्रभाव तुम्ही जर बघितलं असेल, हा फक्त काही विद्यार्थी मित्रांनो समाजावरच नाही तर आपल्या, तुमच्या, माझ्या प्रत्येक व्यक्तीच्या मनावर सुद्धा परिणाम करतं. आता दोन्ही समाजामधील सोशल मीडिया राजकीय संवादाचे प्रमुख माध्यम बनले आहे. भारतातील मीटू मुवमेंट, शेतकरी आंदोलन, ब्लॅक लाईव्ह मॅटर यासारख्या चळवळीत सोशल मीडियाची महत्वाची भूमिका दिसून आलेली आहे. जागतिकीकरणाचा प्रभाव, बहुराष्ट्र कंपन्या, एम एन सी कंपन्या भारतात आल्या. जागतिक व्यापार संघटना डब्ल्यू टी ओ, विविध जागतिक करारांचा दबाव स्थानिक राजकारणावर जाणवतो. दबावगट असा फक्त देशांतर्गत मर्यादित नसून तो जागतिक मंचावर, म्हणजे आता विद्यार्थी म्हणजे आधुनिक बदल असा झाला की एका ठिकाणची गोष्ट ही लगेच दुसऱ्या देशांपर्यंत किंवा या जगामधल्या प्रत्येक कानाकोरा कोपऱ्यापर्यंत पोहोचतं. सुधारित प्रतिनिधित्व, आरक्षण, महिला सक्षमीकरण, अल्पसंख्याक प्रतिनिधित्व यासारख्या धोरणांमुळे विकसनशील देशांमध्ये देखील राजकारणात हळूहळू बदल होत आहे. त्यामुळे सर्वसमावेशकता म्हणजे काय, एकतर इन्क्लुझिव्हनेस वाढलेली आहे या समाजाची. हे बदल राजकीय सह सहभागाला अधिक गती गतिशील बनवत आहे. नागरिकांना नवीन मा मार्गाने शासनाचे संवाद साधण्यास सक्षम करत आहे. आलं लक्षात? व्हेरी. त्यानंतर सा सारांश, प्रगत आणि विकसनशील समाजामधील फरक. प्रगत औद्योगिक समाजामध्ये प्रतिनिधित्व आणि सहभाग अधिक व्यावसायिक, संघटित आणि धोरणात्मक असतो. ठीक आहे. येथे कायदेशीर आणि संस्थात्मक मार्गावर जास्त भर दिला जातो. त्यानंतर विकसनशील समाजामध्ये अधिक व्यक्ती परक, भावनिक आणि संघर्ष प्रधान असू शकतो. तथापि वाढत्या जागृत जनजागृतीमुळे, आधुनिक बदलांमुळे येथील सकारात्मक बदल किंवा घड जो चेंज आहे आपल्याला घडून येत आहेत असं वाटतं. प्रगत समाज व्यावसायिक दृष्टिकोन, मजबूत संस्थात्मक चौकट आणि विचारसरणीवर आधारित राजकारण असते. आणि विकसनशील समाजामध्ये व्यक्तिपूजेला, घराणेशाहीला, जात, धर्म, प्रांत आधारित राजकारण परंतु आता मोठ्या प्रमाणात आपल्याला सुधारणा दिसून येतात. बरोबर. या दोन्ही प्रकारच्या समाजातील प्रत्येक व्यक्तीच्या ऐतिहासिक, सामाजिक आणि आर्थिक विकासांवर अवलंबून हे आपल्याला इथून लक्षात येतं. लोकशाहीच्या सक्षमीकरणासाठी नागरिकांचा सहभाग अत्यंत आवश्यक आहे हे आपल्याला या सेशनच्या माध्यमातून. आणि दोन दुसरं म्हणजे की आपल्याला प्रगतमध्ये आणि विद्यार्थी मित्रांनो डेव्हलपिंगमध्ये काय डिफरन्स आहे हे इथून लक्षात आलं, डेव्हलपिंग आणि डेव्हलप समाजामध्ये. शेवटी दोन्ही प्रकारच्या समाजामध्ये नागरिकांचा सहभाग लोकशाही बळकट करते. प्रतिनिधित्व आणि सहभाग केवळ राजकीय प्रक्रिया नाही तर समाजाच्या सामूहिक इच्छाशक्तीचे आणि आकर्षकाचे प्रतिबिंब आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर लोकशाहीच्या संरक्षणासाठी आणि सामाजिक बदलांना गती देण्यासाठी नागरिकांचा सक्रिय सहभाग अत्यंत आवश्यक आहे. आपल्या प्रतिनिधींकडून देण्याबाबतचा शासनाच्या धोरणांवर प्रभाव टाकण्यासाठी, सामाजिक न्यायासाठी आवाज उठवण्यासाठी नागरिकांनी सतत प्रयत्नशील राहणे अत्यंत गरजेचे आहे. या सादरीकरणातून आपल्याला प्रतिनिधित्व आणि सहभाग या संकल्पनेची सखोल माहिती मिळाली असेल अशी माझी आशा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, thank you. I hope तुम्हाला आजचं सेशन खूप छान वाटलं असेल. तुम्ही नक्की या लेक्चरला लाईक करा, शेअर करा आणि विद्यार्थी मित्रांनो सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. असेच आपण नवनवीन पीपीटीज, नवनवीन सेशन्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी अग्रेसर आहे. मी डेली सेशन घेणारच आहे. फक्त तुम्ही लेक्चरला लाईक करत चला, शेअर करत चला आणि सबस्क्राईब करत चला. आणि तुमचे काहीही डाऊट असले विद्यार्थी मित्रांनो, काहीही डाऊट असले ना तर या नंबरला मला टाकत चला. सोबतच तुम्ही काय करा विद्यार्थी मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये सुद्धा पिन करू शकता. तर आम्हाला हे नाही समजलं, आम्हाला या पद्धतीचे टॉपिक पाहिजे आहे, ते सुद्धा आपण घेण्याचा इथे प्रयत्न करूया. ठीक आहे, आता इथे थांबतो.